दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गणेश उत्सव आणि ईद-ए-मिलाद 2025 या सणांच्या पार्श्वभूमीवर तसेच गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी परिमंडळ 1 मध्ये दिनांक 21 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. ही मोहीम Nashik शहराचे police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार परिमंडळ 1च्या police उपायुक्त मोनिका राऊत यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. त्यांना सहाय्यक police आयुक्त पंचवटी विभाग संगीता निकम आणि सहाय्यक police आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव यांनी सहकार्य केले. या कारवाईत एकूण 127 रेकॉर्डवरील गुन्हेगारांची चौकशी करून त्यांना police ठाण्यात आणण्यात आले. 32 तडीपार गुन्हेगारांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी आडगाव police ठाण्यातील सूरज कांतीलाल वर्मा, वय 24 वर्ष, राहणार flat number 7, Renuka residency, Dattatray Nagar, Amrutdham याच्यावर मपोका कलम 142 अंतर्गत कारवाई करण्यात आली. या संपूर्ण प्रकाराबाबत परिमंडळ 1च्या police उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली आहे.
आगामी येणारे सण गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने गुन्हेगारांना प्रतिबंध करण्यासाठी परिमंडळ 1 अंतर्गत काल कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कोम्बिंग ऑपरेशनमध्ये दोन्ही डिव्हिजनचे ACP, senior PI, DBचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान एकूण रेकॉर्डवरचे 127 गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. तडीपार असलेल्या एकूण 32 आरोपींपैकी सर्व आरोपींना या ठिकाणी चेक करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी एक आरोपी सूरज कांतीलाल वर्मा हा अनधिकृतपणे वास्तव्यास मिळून आल्यामुळे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच बेकायदेशीररित्या हत्यार बाळगणारे रेकॉर्डवरचे एकूण 31 गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. त्यापैकी घरझडती दरम्यान पियुष रामदास सोनवणे राहणार अवधूतवाडी पंचवटी आणि उद्देश कैलास कुंभकर्ण उर्फ मुन्ना कासार भद्रकाली यांच्या ताब्यामध्ये घातक हत्यार मिळून आल्यामुळे त्यांच्यावरती भारतीय हत्यार कायदा कलम 425 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पाहिजे व फरार असे एकूण 42 आरोपी चेक करण्यात आलेले आहेत. असे गुन्हेगार चेकिंग करण्याचे काम हे परिमंडळ 1 अंतर्गत पुढील भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे. त्याच्यासाठी combing operation, all out operation, नाकाबंदीचा वापर करण्यात येणार आहे.
31 गुन्हेगारांची घरझडती घेण्यात आली. यात पंचवटी police ठाण्यातील पियुष रामदास सोनवणे वय 19 वर्ष, राहणार अवधूतवाडी, पंचवटी, Nashik, तसेच भद्रकाली police ठाण्यातील उद्देश कैलास कुंभकर्ण उर्फ मुन्ना कासार वय 23 वर्ष, राहणार भद्रकाली यांच्या ताब्यात घातक हत्यारे मिळून आले. या दोघांवर भारतीय हत्यार कायदा कलम 425 सह मपोका कलम 135 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच 240 पाहिजे व फरारी आरोपींची पडताळणी करण्यात आली. या कारवाईमुळे गुन्हेगारांच्या हालचालींवर नियंत्रण ठेवण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. आगामी गणेश उत्सव, ईद ए मिलाद तसेच महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारची कोम्बिंग, ऑल आउट मोहीम, नाकाबंदी आणि डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून कडक कारवाई नियमितपणे व जोमाने सुरू राहणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. Nashik पोलिसांची गुन्हेगारी विरोधातील ही मोहीम पुढेही अधिक तीव्रतेने सुरू राहणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.